श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त किल्ले वसंतगड येथे महादुर्ग संवर्धन मोहीम संपन्न. मोहिमेत प्रशासनाचे अधिकारी व विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त किल्ले वसंतगड येथे महादुर्ग संवर्धन मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. सारथी संस्था पुणे यांच्यामार्फत व कराडपाटण तालुक्यातील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी एकत्रित येऊन किल्ले वसंतगडाची साफसफाई केली. तसेच गडावर लावण्यात आलेल्या झाडांना पाणी घालून त्यांचे संवर्धन केले. गड संवर्धन करून शिवरायांना अनोखी मानवंदना दिली. यावेळी कराडचे तहसीलदार विजय पवार यांनी उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना गड संवर्धनाबाबत मार्गदर्शन केले. तसेच शिवरायांचे विचार याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तहसीलदार विजय पवार यांच्या हस्ते ठिबक सिंचन करण्यात आले. तसेच घोरपडे प्रतिष्ठान पुणे यांनी दिलेले स्ट्रेचर कराडचे तहसीलदार व अमोल ठाकूर यांच्या हस्ते टीम वसंतगडच्या दुर्गसेवकांकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी कराड तालुक्यातील शिवप्रेमी तसेच टीम वसंतगड, सह्याद्री प्रतिष्ठान, हिंदुस्थान सातारा जिल्हा विभाग जतन स्वराज्याचे संवर्धन गडकिल्ल्यांचे परिवार तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी व दुर्गसेवक उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.